दहिगाव या गावात मुख्य चौकात भेळच्या दुकानावर एक्केचाळीस वर्षीय इस्माकडे तू भेळचे पंधरा रुपये दिले नाही या कारणावरून भेळ दुकानदार व इतर दोघांनी अशा तीन जणांनी वाद घातला आणि त्यांना शिवीगाळ करून पैसे न दिल्याच्या गैरसमजूतून मारहाण केली. ही घटना काल गुरुवार दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळी घडली असून या प्रकरणी आज शुक्रवारी yawal police ठाण्यात दुपारी तक्रार नोंदवण्यात आली आहे. दहिगाव तालुका yawal या गावात मुख्य चौकात भीमराव वसंत साळुंके वय एक्केचाळीस राहणार सावखेडा सीम तालुका yawal हे गुरुवार दिनांक चार जानेवारी रोजी गेले होते. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास त्यांनी एका भेळच्या दुकानामधून भेळ घेतली आणि भेळ खाल्ली. तेव्हा पैसे पंधरा रुपये झाले ते तू दिले नाही असे सांगत रुपेश मनोज पाटील व त्याच्यासोबत असलेल्या दोन जण अशा तिघांनी त्यांच्याशी वाद घातला आणि पैसे दिले नाही या गैरसमजतमधून त्यांनी भीमराव साळुंके यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी भीमराव साळुंके यांनी शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी yawal police ठाण्यात दहिगाव येथील रुपेश मनोज पाटील व त्यांच्यासोबत असलेले दोन जण अशा तीन जणांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.